अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील लोकांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा येथे शासकीय योजनांचा महामेळावा उत्साहात संपन्न, कोर्टाबद्दल लोकांना भीती व विश्वासही, न्यायमूर्ती कंकणवाडी यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे विधी सेवा प्राधिकरण दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा व वकील संघ श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा व प्रत्यक्ष लाभ वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी सन्माननीय न्यायमूर्ती विभा कंकणवाडी मॅडम, सन्माननीय न्यायमूर्ती संतोष चपळगावकर यांच्या हस्ते महामेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश अहमदनगर श्रीमती अंजू शेंडे मॅडम, तर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. न्यायमूर्ती संतोष चपळगावकर बोलताना म्हणाले, न्यायालयामार्फत न्यायदान करणे इतपत न ठेवता संविधानास समोर ठेवून त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. प्राधिकरणाच्या माध्यमातून शासकीय योजना व लाभार्थी यामध्ये दुवा होण्याचं काम करत आहे. लाभार्थ्यांना लाभाचे वाटप करत असताना लाभार्थ्यांच्या डोळ्यामध्ये जे आनंदाश्रू आले ते पाहून समाधान वाटले. या कार्यक्रमाच्या प्रमुख भाषणात सन्माननीय न्यायमूर्ती कंकणवाडी मॅडम म्हणाल्या,
विधी प्राधिकरण आणि शासनाचे यो शासनाच्या योजना याच्यामध्ये जो अपेक्षित भाव आहे तर तो आहे सामाजिक न्याय. त्यामुळे एकाच छताखाली हा कार्यक्रम घेणे याच्यासाठी शासन तसंच विधी सेवा प्राधिकरण कटिबद्ध आहे. इथे जे वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत त्याच्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाचा पण एक स्टॉल आहे, तर मला वाटतं की लोकांनी त्याचा पण त्याच्याकडे पण जाऊन जी माहिती असणं आवश्यक आहे, कारण न्यायालयाच्या बाबतीत अजूनही काही ठिकाणी भीती आहे, परंतु तेवढाच विश्वास सुद्धा आहे. कारण जेव्हा कोणी भांडतं ना तेव्हा नक्कीच तुला न्यायालयाची पायरी गाठायला लावतो असा एक त्याच्यामध्ये सूर असतो. त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या हक्कांची, अधिकारांची माहिती असणं आवश्यक आहे. खरं तर इतकी वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा बरेच लोक हे त्यांच्या अधिकाराबद्दल जे संविधानाने त्यांना दिलेले आहेत त्याच्याबद्दल अनभिज्ञ आहेत. अनेक दुर्बल, निरक्षर, मागासवर्गीय, आदिवासी घटक यांना आपल्या हक्काची, अधिकाराची माहिती आजही नाही आणि हे तर खरं वास्तव आहे. त्यामुळे या लोकांना सुद्धा मुख्य प्रवाहासोबत आणण्यासाठी बऱ्याच योजना शासनातर्फे सुद्धा चालू आहेत. तुम्ही सामाजिक जीवनामध्ये कसे वागला किंवा कसे वागले नाही, अधिकार आणि हक्क हे रेसिप्रोकल आहेत, तसंच जबाबदारी ही सुद्धा रेसिप्रोकल आहे. जेव्हा कायद्याने किंवा संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे तेव्हा त्याचबरोबर जबाबदाऱ्या सुद्धा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं जनसामान्यांनी सुद्धा या कायद्यांचा अभ्यास करावा, म्हणजे तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागू नये. आता शासनाच्या इतर विभागांनी पण इथं आपण बघितलं की विविध स्टॉल लावलेले आहेत, विविध योजना या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, आणलेल्या आहेत. जे कर्मचारी तिथे आपल्याला माहिती सांगत आहेत, खरंच अत्यंत तळमळीने ते ती माहिती आपल्यापर्यंत देत आहेत. असं नाही की आजच फक्त स्टॉल आणलाय म्हणून ते ह्या गोष्टी करत आहेत. त्यांचा एक निरंतर प्रयास हा चालू असतो. सर्वांनी बऱ्याच योजनांमध्ये इतके लाभार्थी यांना यो त्यांना लाभ दिला असं वेगवेगळ्या योजनांबद्दल सांगितलं. योजनांमध्ये आपल्याला इतकं यश आलेलं आहे, त्याबद्दल आपण जे काही परिश्रम घेतलेले आहेत त्यासाठी आपले आणि आपल्या कर्मचाऱ्यांचे खरंच कौतुक करते. अशाच प्रकारचं काम आपल्या विभागाकडून निरंतर होत राहो. वंचित समाज या योजनांचा लाभ घेईल तेव्हा नक्कीच आपण एक प्रगतिशील आणि सुसंपन्न राष्ट्र निर्माण करू, राज्य निर्माण करू, असं मला वाटतं की इथे जेवढे लोक उपस्थित आहेत ते सुसं सुसंपन्न होवो आणि एक चांगले नागरिक बनून त्यांनी राष्ट्र आणि राज्य उभारणीसाठी प्रत्येकानं योगदान द्यावं आणि सकारात्मक राहावं, इतकीच मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
विविध योजनांचे लाभार्थी व योजनांचे अधिकारी यांच्याबरोबर Daksh Times twenty four लाईव्हने संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी आपले मनोगते व्यक्त केली.
अ, बाबा, तुमचं नाव सांगा.
चंद चंदर बबन हाके, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आज आपण श्रीगोंदा या ठिकाणी आलेला आहात. या ठिकाणी आपला शासकीय लाभ कुठला भेटलाय?
आम्हाला महामेष योजना अहिल्याबाई होळकर यांचं भेटलेलं आहे. हे आपल्याला वीस मेंढ्या एक नर यांचा लाभ भेटलेला आहे.
कित कितीची भेटली आपण?
काल आम्ही संभाजीनगरला जाऊन त्याची ट्रेनिंग घेऊन आलो. त्यांनी जी काय आम्हाला माहिती मेंढपाळाची ही सर्व माहिती दिली आम्हाला त्यांची, किंवा कसं औषध पाजायचं, कसं लसीकरण करायचं, कशी सांभाळायची, कशी जपायची, जी काय योजना आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्यांनी सरांनी शिकवलं आम्हाला, ते आम्ही सगळ्या लोकांनी मान्य केलं त्याचं. काय
तुम्हाला याची माहिती कुठून आणि कशी भेटली?
माहिती म्हणजे जे फॉर्म सुटले होते ना, माहिती सुटली होती नि याच्या न्यूजवर, त्याच्यावर आम्ही ते फॉर्म भरले. मग त्यांनी सांगितलं व ज्या जे जातीचा दाखला असेल, जे काय आयडेंटिटी काय काय असेल तेवढी ती भरून तुम्ही ऑनलाईन करून द्या. मग ते आम्ही ऑनलाईन करून दिली. ऑनलाईन केल्याच्या नंतर ते पुढं आमच्या त्याच्यात ती निवड झाली. आमच्या तालुक्यातली काही निवड झाली, साईडच्या तालुक्यांची काही निवड झाली. मग त्याचा तो आम्हाला लाभ भेटतो या.
मग आता तुम्हाला वीस मेंढ्या आणि एक नर भेटणार आहे. यापासून तुम्हाला आता उत्पन्न किती होऊ शकतं आणि तुमचं तुमचं जे घरचा जो खर्च आहे तो इथून भागणार आहे का?
आता त्याच्यात घ्यावं लागेल घरचं काय ते काय करून भागून घेतलंच पाहिजे. आता त्याच्यात शक्यतो वीस मेंढ्या एक ह्याच्यात तर काही भागत नाही, पण तसंच घ्यायचं भागून त्यातमध्ये.
या अगोदर आपल्याला काही मेंढ्या आहेत?
मेंढ्या आहेत आपल्याला थोड्या आहेत, ज- शंभर सव्वाशे आहेत आपल्याला पहिले. काही काहींना आहे, काही काहींना लाभार्थ्यांना नाही, मग ते वंचित आहेत अजून.
मग आता जे वंचित आहेत असे जे आपले बांधव आहे यांच्यासाठी आपण काय सांगाल?
त्यांच्यासाठी त्यांनी ते करावा. आम्ही जसं घोड्याच्या पाठीवर बिऱ्हाड टाकून फिरतो तसं यांना काय फिरायचं नाही. या धंद्यामध्ये म्हणजे कसं जर सांभाळलं तर लाभ भेटतो, त्याची म्हणे फळ लावलं फळ जपलं तर त्याचं फळ मिळू शकते आपल्याला.
अ, सर तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर दशरथ दिघे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर.
अ, सर काय सांगाल, ज्या आपल्या शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं या बाबांना आता या ठिकाणी उमेशान उमेश अंतर्गत जो लाभ भेटलेला आहे, अशा कोणत्या अ, ज्या योजना आहे की तात्काळ शेतकऱ्यांना मिळू शकतात किंवा लाभार्थी त्याचा लाभ घेऊ शकतात?
आज जर आपण बघितलं, पशुसंवर्धन विभाग असा एक विभाग आहे की याच्यातून आपण उद्योजक घडवू शकतो. याच्यातला आम्ही पशुसंवर्धन विभागामार्फत काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असेल, स्टेटच्या असेल, काही जिल्हा परिषद स्तरावरून योजना राबवत असतो. याच्यामध्ये जर मोठी जर योजना म्हटलं आपण तर राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत आपण पाचशे अधिक पंचवीस शेळ्या किंवा मेंढ्या याच्यात आपण ब्रीड इम्प्रुव्हमेंटचा प्रोग्राम घेत असतो. याच्यात शेतकऱ्याला पन्नास टक्के अनुदान म्हणजे या योजनेअंतर्गत दहा लाखापासून पन्नास लाखापर्यंतच्या अनुदानाची स्कीम ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने कुक्कुटपालनामध्ये देखील मोठी योजना आहे का त्याच्यात सुद्धा पंचवीस लाखापर्यंतचं अनुदान आहे. आणखी राज्यस्तरीय ज्या योजना आहेत, नाविन्यपूर्ण योजना, याच्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांसाठी शेळी गट असेल दहा अधिक एक, गाय गट असतो, अधिक जे छोटे शेतकरी आहेत जे कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू इच्छितात यांच्यासाठी एक हजार मांसल पक्षी पाळणे याचा गट वाटप करणे अशा विविध योजना राबवतो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून देखील आम्ही मिल्किंग मशीनची योजना असेल, मुक्त संचार गोट्याचं प्रबोधनपर म्हणजे त्याला प्रोत्साहनपर जे अनुदान आहे ते देखील आम्ही देत असतो. अशा विविध योजना पशुसंवर्धन विभाग विभागामार्फत राबविण्यात येतात.
आता अशा ज्या योजना आहेत थेट अ, खरं तर लाभार्थ्यांना माहीत नाहीत, परंतु त्यांना माहिती करून घ्यायची असेल त्यांनी कोणाशी गाठ घेतली, कोणाशी भेट घेतली पाहिजे?
शेतकऱ्याने आपला जो नजीकचा पशुवैद्यकीय दवाखाना असतो इथं संपर्क ठेवला पाहिजे. त्याचप्रमाणे जी शासनाची जी वेबसाईट आहे याच्यावर देखील योजना नियमित प्रसिद्ध केल्या जातात, योजनांची माहिती असते सर्व योजनांची, आणि प्रसार माध्यमातून देखील या योजनांचे सगळा प्रोग्राम येत असतो ऑनलाईनचा. तर आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना असेल किंवा पंचायत समिती स्तरावरती आमचा एक विभाग असतो पशुसंवर्धन विभाग, याच्याशी किंवा जिल्हा परिषदेशी देखील आपण संपर्क साधू शकतो.
अ, सर तुमचं नाव सांगा.
मी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी श्री दादा बबन खराडे.
काय सांगाल, आज आपण स्टॉल लावलेला आहे, या अनुषंगानं आपण शासनाच्या कोणत्या कोणत्या योजना आपण लाभार्थ्यांना देऊ पाहतात?
आपण शासनाने जवळपास दोनशे सहासष्ट का कामांची योजना म्हणजे अंमलात आणलेल्या आहेत. त्यापैकी वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वरूपाची कामं यामधून चालतात. वैयक्तिकमध्ये सिंचन विहीर, सामूहिक सिंचन विहीर, विहीर पुनर्भरण, बोरवेल पुनर्भरण इत्यादी स्वरूपाची आपण कामं घेऊ शकतो. याच्यामधून प्रत्येक शेतीला पाणी हा शासनाचा एक उपक्रम आहे, त्या हिशोबाने आपण विहिरीची निवड करतो आपण साधारणपणे.
आता दोन हजार तेवीस चोवीस ह्या वर्षासाठी आपण किती लाभार्थी आपण निवडले किंवा किती लाभार्थ्यांना या आता पण लाभ भेटलाय?
आपण चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना जवळपास अठ्ठेचाळीस सिंचन विहिरी मंजूर केलेल्या आहेत आणि गायगोट्याचे जवळपास सातशे विहिरी सातशे प्रस्ताव मंजूर केले आहेत. याच्यामध्ये विशेष करून शासनाचा नियमच असा आहे की ही योजना साठ चाळीस प्रमाणामध्ये चालणं अपेक्षित आहे आणि त्या प्रमाणामध्ये ती कारवाई करणं आवश्यक आहे.
जे आपण सिंचन विहिरी दिलेले आहेत ते विहिरीचं जे कामकाज आहे हे मनुष्यबळानं झालं पाहिजे की यंत्रसहाय्यानं झालं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
याच्यामध्ये सिंचन विहिरीचं जे काम आहे जवळपास पाच लाखाचं जे एस्टिमेट आहे त्यापैकी साडेतीन लाख जे आहे ते मजुरांसाठी आहे आणि जे दीड लाख रुपये आहे ते यंत्रणेने यंत्रणेने काम करण्यासाठी मंजूर आहे.
चालू मजुरीचा दर आता सध्या काय आहे?
शासनाचा दोनशे सत्त्याण्णव रुपये मजुरीचा दर आहे. याच्यामध्ये त्या मजुराचे जर आणि अंगमेहनतीचे जे काम आहेत म्हणजे जे रस्ते आहेत किंवा ते बराचसे म्हणजे ते मेजरमेंटनुसार मापा घेतो त्याच्यामध्ये पाच टक्के आपण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा वाढवू करू शकतो.
खरं तर दोनशे सत्त्याण्णव रुपये दर आपण शासकीय देत आहात, परंतु बाहेर खाजगीमध्ये तीनशे रुपये रोज आता महिलेला आहे, पुरुषाचा दर म्हणजे जो रोज आहे तो पाचशे रुपये आहे. तर मग अशा वेळेस आपल्याला ग्रामीण स्तरावर जे आपले मजूर आहेत ते लाभतात का?
नाही, कसं आहे, ही वैयक्तिक स्वरूपाची योजना असल्यामुळं लाभार्थी हाच मजूर म्हणून त्या ठिकाणी काम करतो, त्याच्यामुळे त्याला दोन बेनिफिट भेटतात. एक त्याची एक स्थावर मात्रा तयार होते आणि त्याला एक मजुरी म्हणून मजुरी प्राप्त होते.
मग आता जो मालक आहे, जो आपल्याकडे मजूर म्हणून काम करतो, त्यासाठी त्याला कुठलं ओळखपत्र लागतं का?
हो, जॉब कार्ड असणं अनिवार्य आहे. रोजगार हमीमध्ये एखादा प्रस्ताव करायचा असेल किंवा काम करायचं असेल तर जॉब कार्ड काढणं अनिवार्य आहे. आणि जॉब कार्ड काढण्याचे म्हणजे अठरा वयापेक्षा जास्त तो माणूस असला पाहिजे आणि शेवट म्हणजे साठ वर्ष, तसं काय त्याला लिमिट वगैरे काही नाही तसं तसं. आणि मजूर म्हणून काम करण्यासाठी त्याला बँकेचं पुस्तक, आधार कार्ड आणि जॉब कार्ड हे आवश्यक आहे.
आणि ते जॉब कार्ड कुठं काढून मिळतं?
जॉब कार्ड हे ग्रामपंचायतमध्ये भेटतं, त्यांच्याकडून प्रस्ताव आल्यानंतर ते तालुक्याला येतो आणि त्यातून ऑनलाईन प्रस्ताव जॉब कार्ड त्याला दिलं जातं आणि शेवटी ग्रामपंचायतकडून त्याला जॉब कार्ड वितरित केलं जातं.
तुमचं नाव सांगा.
मी भारती नवनाथ नागवडे. आमचा डोकराईला सुवर्धिनी ग्रुप आहे, त्यातर्फे आम्ही हे खाद्यपदार्थ, लग्नाचा रुखवत, परत न उन्हाळी कामाचे सगळे पदार्थ करतो आणि त्याला आमच्याकडनं म्हणजे आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे. आमचे तसेच अमेरिका, नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी पण पदार्थ पार्सल झालेले आहेत रिलेटिव्ह. तर
आता याच्यामध्ये जे वेगवेगळे पदार्थ आहेत, कोणते कोणते पदार्थ आपण ठेवलेले आहेत?
आपण सगळेच फराळाचे सगळे पदार्थ ठेवले, तर खास करून खानदेशी चिवडा आपण बनवलाय. याचं कुरडईसारखेच गव्हाचं उकडून शिजवून त्याला प्रक्रिया आहे, ही एक वैशिष्ट्य आहे. किंवा अनारसे आहे गुळाचं, किंवा शेंगदाण्याचे तिळाचे पौष्टिक लाडू आहेत आपले, ते लहान मुलांसाठी पण आपण घेऊ शकतो. असं शरीर म्हणजे एनर्जीच्या दृष्टीने माणसाला जे आपण स्वीट होममधून आणून ही करू शकतो, तसं आम्ही घरच्या घरी बनवू नये, ताजं आहे शिवाय.
ताई, तुमचं नाव सांगा
अ, उषा आबासाहेब लोखंडे,
आणि तुमच्या बचत गटाचं नाव काय आहे?
सुवर्ण स्वयंसहायता समूह, घुगल वडगाव.
अ, काय सांगाल, तुम्हाला आज अकरा लाख रुपयाचा चेक मिळालेला आहे, कशा संदर्भात भेटलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
अ, आम्ही उमेद अभियानामार्फत काम करतो. सगळा स्टाफ आमच्यासोबत चांगल्या प्रकारे आम्हाला मदत करतो. त्या माध्यमातून आम्हाला हे चौथे लोन आहे आणि अकरा लाख रुपयाचा चेक आम्हाला यावेळेस मिळालेला आहे. तर अ, हा जो चेक मिळाला आहे ह्याच्यातून आम्ही रेशीम उद्योग, चंदन शेती, अ, कुक्कुटपालन, अ, काही महिलांना गायांसाठी अ, भांडवल लागतं ह्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारसाठी आम्ही महिला सगळे पैसे वापर करणार आहोत.
ज्या महिला अजून बचत गटामध्ये नाही आहेत, ज्यांना कुठली आर्थिक मदत नाही आहे आणि अशा नवीन नवीन बचत गटामध्ये येऊ पाहतायत, अशा महिलांसाठी तुम्ही काय सांगाल?
अ, अशा महिलांनी अ, यायलाच पाहिजे, कारण ह्यामध्ये गरिबांसाठीच गट आहे आणि कमी व्याजदरामध्ये हा पैसा वाटप केला जातो. महिलांची अ, मासिक दोनशे रुपयाची बचत आहे, त्याच्यातून सुद्धा चांगले भाग भांडवल तयार होते आणि अ, सरकारकडून पण निधी आर एफ मार्फत अ, प्रत्येकी गटाला तीस हजार रुपये मिळतो. आणि हे पण आता अ, सरकारकडून अ, सेंट्रल बँक वगैरे, नॅशनल बँकेतून, खाजगी बँकेतून जे लोन मिळतं ते आता वाढतच चालले. सुरुवातीला दीड लाखापासून पुढे पंधरा वीस लाखापर्यंत सरकार देते आणि आमची टीम संपूर्ण आम्हाला सहकार्य करते.
ताई, तुमचं नाव सांगा
स्नेहल रणजित भोयटे, सांग.
आणि आपल्या बचत गटाचं नाव काय आहे
मातोश्री महिला स्वयंसहायता समूह,
आणि गाव?
सांगवी तुम्हाला.
तर काय सांगाल, अ, आता आपल्या बचत गटामध्ये किती महिला काम करतात?
आता आपल्या मै बचत गटामध्ये साधारणतः वीस महिला काम करतात. आपण म्हणजे महिलांकडून हे उपवासाचे सर्व पदार्थ बनवून घेतो. एक लाडू असतील, राजगिरा वडी, शेंगदाणा चिक्की, क्रश, मावा, काजू बदाम, इथे एवढे प्रदा म्हणजे एवढ्या प्रकारची चिक्की आपण बनवतो. तर
साधारणतः महिन्याचा टर्नओव्हर किती होतो याच्यामध्ये?
साधारणतः महिन्याचा एक तीन लाखापर्यंत होतो आपल्याला.
मग आतापर्यंत अ, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आपण काही कर्ज दिलंय का, असं काही झालंय का काही?
नाही, तसं तर नाही अजून, म्हणजे सगळे एकत्रच करतो ना असं.
मग आता जे नवीन महिला आहेत, जे बचत गट खोलू इच्छितात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आता आपली संस्कृती कशी पुरुषप्रधान संस्कृती, जर का आपण बचत गटातून इतर महिलांना जर त्यातनं आपण काही उप फायदा होत असेल असं काही करत असू तर मला वाटतं की नक्कीच आपण काहीतरी चांगलं काम करतोय. तर म्हणजे याच्यातून मला असं वाटतं की आणखी महिला म्हणजे कशा सक्षम होतील, स्वतःच्या पायावर कशा उभे राहतील, म्हणजे त्यासाठी आपण आणखी काही प्रयत्न करू.
उपस्थित मान्यवर व उपस्थितांचे आभार जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी मानले.
आवर्जून सांगायला मला आनंद होतो की रात्री सर्व आम्हाला करण्यासाठी साडे दहा अकरा वाजले मला, आणि वकील संघाचे काही सिनियर जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाची प्रॅक्टिस आहे ते सुद्धा आमच्यासोबत होते रात्री साडे दहा वाजेपर्यंत. तर हे जे त्यांचं स्पिरिट आहे ते अतिशय चांगलं स्पिरिट आहे. आणि आजपर्यंत या ठिकाणी तालुक्यामध्ये विधी सेवा समितीनं अतिशय उल्लेखनीय काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, सिनियर मंडळी, तरुण माझ्या भगिनी, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्याला वेळोवेळी सहकार्य करणारे या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे, प्राचार्य सूर्यवंशी सर, तहसीलदार असतील, बीडीओ मॅडम असतील, त्यानंतर नगरपालिकेचे सीओ असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, त्यानंतर कृषी अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, डीवायएसपी आहेत, या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगली मदत केलेली आहे आणि ते यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर माझे सहकारी न्यायाधीश जे कोणी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांनी या शिबिराचं अगो दोन तीन दिवसापासून जे काही वृत्तपत्रामध्ये बातम्या देऊन लोकांना प्रसारण केलं, लोकांना माहिती दिली, त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम मी थांबवतो.
विविध शासनाच्या योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचते का याबद्दल साशंकता येते, अशी ही टिप्पणी न्यायमूर्तींनी बोलताना केली. तर कमी राहिलेल्या योजना असतील तर भविष्यात त्या भरून काढण्यात येतील असा विश्वास जिल्हाधिकारी सालीमठ यांनी दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव भाग्यश्री पाटील व तालुका वकील संघाचे अध्यक्ष अशोक वाळुंज यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाग्यश्री पाटील यांनी तर उपस्थितांचे स्वागत ॲडव्होकेट अशोक वाळुंज यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी व ॲडव्होकेट अशोक रोडे यांनी केले. तर उपस्थितांचे आभार जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live, Shrigonda.